मित्र हो, कवयित्री रूपाली कर्डिले यांचे अप्रतिम प्रेमगीत सख्या तुझ्याच रे साठी. अभिवाचन Umesh Shinde. सख्या तुझ्याच रे साठी माझी कविता सजली, लिहू जाता न कळता थोडी अश्रुत भिजली. सख्या तुझ्याच रेसाठी माझी कविता सजली, लिहू जाता न कळता थोडी अश्रुत भिजली. धुके दाटले शब्दांचे काय मांडू काय ठेवू, मन माझे सैर भैर काळजात किती ठेवू, कैफ चढला तुझाच कशी लपवू मला मी. खुले गालावर लाली जाता मोहरून रे मी. धुके दाटले शब्दांचे काय मांडू काय ठेवू, धुके दाटले शब्दांचे काय मांडू काय ठेवू, मन माझे सैरभैर काळजात किती ठेवू, कैफ चढला तुझाच, कैफ चढला तुझाच कशी लपवू मला मी. खुले गालावर लाली जाता मोहरून रे मी, खुले गालावर लाली जाता मोहरून रे मी. भूल अशी ती पडावी रूप तुझे पाहताना, चंद्र तूच माझा व्हावा चांदण्यात नाहताना, साद घालता तुला मी तूच नयनी दिसावा, साद घालता तुला मी तूच नयनी दिसावा. जरी असला तू दूर नाही अंतरी दुरावा. भूल अशी ती पडावी रूप तुझे पाहताना, भूल अशी ती पडावी रूप तुझे पाहताना, चंद्र तूच माझा व्हावा चांदण्यात नाहताना, साद घालता तुला मी तूच नयनी दिसावा, साद घालता तुला मी तूच नयनी दिसावा, जरी असला तू दूर नाही अंतरी दुरावा. सख्या तुझ्याच रे साठी माझी कविता सजली.
लिहू जाता न कळता थोडी अश्रुत भिजली. धन्यवाद.